एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. एकनाथ शिंदेचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, खळबळजनक खुलासा. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका झालेल्या असून या निवडणुकीत भाजपाची दमदार कामगिरी राहिली आहे. भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. भारतीय जनता पार्टीने काही महापालिकांवर एका हाती सत्ता आणली. शिवसेना शिंदे गटाने आणि भाजपाने युती करून मुंबई महापालिका निवडणूक लढवली आणि विशेष म्हणजे भाजपाचे 89 आणि शिवसेना शिंदे गटाचे 29 उमेदवार निवडून आले. भाजपा आणि शिवसेना शिंदे गट मिळून मुंबई महापालिकेत सत्ता स्थापन करतील, मात्र त्यापूर्वी मोठ्या घडामोडी घडत आहेत. महापौर भाजपचाच होणार असल्याचा दावा केला जात आहे. या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी मोठी अट ठेवल्याची माहिती मिळते. शिवसेना 2.5 वर्ष, भाजपा 2.5 वर्ष असे महापौरपद द्यावे अशी मागणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून केली जाते आहे. आणि याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी आपल्या 29 नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवलं. आता नुकताच हैराण करणारा खुलासा झाला असून मोठा दावा करण्यात आलेला आहे. The new Indian एक्सप्रेसमधील माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत. हैराण करणारे म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकाने थेट उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला फोन केला आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दल आमच्या मनात काहीच नसल्याचे सांगितले. आजही आम्ही त्यांना मानतो असंही त्यांनी स्पष्ट केलंय. याच दरम्यान उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे की जर देवाची इच्छा असेल तर महापौर हा आमचाच होईल. उद्धव ठाकरे यांनी सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये हे विधान केल्याचं दिसून येतंय, कारण एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवलंय. त्यासोबतच भाजपलाही हवे तेवढे संख्याबळ नाही. शिवाय दुसरीकडे मुंबईचा महापौर आमच्या पक्षाचा व्हावा ही इच्छा कालही होती आणि आजही आहे असे सूचक विधान उद्धव ठाकरे यांनी केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे नगरसेवकांवर बारीक लक्ष आहे. यासोबतच 2.5 वर्ष महापौर आमच्या पदाचा याकरिताही एकनाथ शिंदे आग्रही आहेत. 2 ते 3 दिवसात एकनाथ शिंदे यांची नेमकी भूमिका काय हे स्पष्ट होईल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.